शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, शिवरायांचा आठवावा प्रताप या भूमंडळी. समर्थ रामदास स्वामींनी शिवाजी महाराजांविषयी लिहिलेली ही पंक्ती शिवाजी महाराजांचा पराक्रम सांगते. ऐन धामधुमीच्या काळी पुण्यापासून सुमारे शंभर किलोमीटरवर असणाऱ्या शिवनेरी किल्ल्यावर महाराष्ट्राचे आराध्यदैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. तो दिवस होता एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस. शिवाई देवीच्या आशीर्वादाने हा वीरपुत्र जन्माला आला, म्हणूनच त्यांचे नाव शिवाजी ठेवले. जवळपास तीन वर्ष छत्रपती शिवाजी महाराज आपल्या आई जिजामातेसोबत शिवनेरी किल्ल्यावर वास्तव करत होत्या. त्यानंतर काही दिवस होताजीराव जाधव यांनी जिजामाता व बाल शिवाजीला कोंढाणा किल्ल्यात वास्तव्यात घेऊन गेले. परंतु पुन्हा काही दिवसांनी शिवनेरी किल्ल्यावर आणि काही दिवस माहुलीच्या किल्ल्यात वास्तव्य केले. पुढे मोगलांची आणि शहाजी राजे यांची युद्धे होऊ लागली. जिकडे तिकडे धुमाकूळ उडाला होता. तेव्हा शिवाजी महाराज आणि mata jijau हे कुठे होते कळत नाही. परंतु एवढे मात्र खात्रीने सांगता येते की जिजामाता आपल्या पुत्रांचा बचाव व्हावा यासाठी आपल्या माहेरच्या माणसांच्या आश्रयास कधी जाऊन राहिल्या नाही. एकीकडे शहाजी राजांनी मोगलांशी सोळाशे चौतीस पासून युद्ध सुरू केले होते, तर दुसरीकडे जाधवांचे घराणे मोगलांच्या आश्रय धरून राहिले होते आणि त्यामुळेच जिजामातांच्या मनात माहेरी जाण्याचे कधी आलेच नाही. शिवाजी महाराजांच्या जन्मापासून पुढची दहा वर्ष शहाजी राजांनी चालवलेल्या धामधुमीच्या काळी जिजामाता आपल्या पुत्रासोबत शहाजी राजांच्या ताफ्यातील कोणत्या ना कोणत्या किल्ल्यात राहत असत. आज या किल्ल्यात तर उद्या त्या किल्ल्यात अशी जिजामाता आणि शिवाजी महाराजांची धावपळ होत होती. शत्रू केव्हा वार घालून आपल्या पुत्राचा आणि आपला नाश करील असा नेम नव्हता. या दहा वर्षात जिजामातेच्या मनाची काय अवस्था झाली असेल, शिवाजी महाराजांचे संगोपन कसे झाले असेल, महाराजांचे शिक्षण कसे झाले असेल. एवढ्या धावपळीत महाराज घोड्यावर बसणे, तिरंदाजी करणे, बंदूक चालवणे, पट्टा फिरवणे, तरवाल चालवणे अशा युद्ध उपयोगी गोष्टी शिकले. त्याचा अभ्यासही केला आणि सोबत लिहिता वाचताही त्यांना येऊ लागले. शहाजीराजे यांना वश करून घेण्यासाठी बाळ शिवाजींना पकडून आणावे आणि अटक करून ठेवावे म्हणून मोगलांनी तीन वर्ष अतोनात प्रयत्न केले. परंतु मा जिजाऊने बाळ शिवाजींना अशा पद्धतीने सांभाळले की मोगलांची सगळी खटपट व्यर्थ गेली.
पुढे सोळाशे सदोतीस मध्ये शहाजीराजांसह विजापुरास जाऊन राहू लागले. नंतर पुन्हा काही दिवसांनी शहाजीराजे रणतुल्ला खानाबरोबर कर्नाटकात गेले आणि जिजामाता आणि शिवाजी महाराज हे शहाजीराजे यांचे विश्वासू असणारे दादाजी कोंडदेव यांच्यासह पुण्यात राहू लागल्या. त्यानंतर दुसऱ्या वर्षी शहाजीराजे कर्नाटक प्रांतात बेंगलुरू येथे आले असताना दादाजी कोंडदेव सोबत शिवाजी महाराजांसह जिजामाता यां शहाजीराजांच्या भेटीला गेले आणि परत पुण्याला आले. त्याचवेळी शहाजीराजांनी त्यांच्यासोबत शामराव नीलकंठ पेशवे, बाळकृष्णपंत मुजुमदार, सोनोपंत डंबीर व रघुनाथ बल्लाळ कोरडे यांना जहागिरीच्या नीट व्यवस्था लावण्यासाठी पुण्यात पाठवले. पुढे शिवाजी महाराजांच्या दहाव्या वर्षी म्हणजेच सोळाशे चाळीस मध्ये दादाजी कोंडदेव यांनी शिर्के यांची कन्या सईबाई यांचा विवाह शिवाजी महाराजांशी मोठ्या थाटाने लावून दिला. अशा पद्धतीने शिवाजी महाराजांचे पहिले दहा वर्ष अतिशय धावपळीत गेले. एवढे असतानाही युद्धोपयोगी कला कौशल्य त्यांच्या जीवनात उतरवले. एवढेच नाही तर त्यांना महाराजांनी त्यांना जिजामाताने बाल श्रीकृष्णाच्या, रामाच्या आणि पौराणिक गोष्टी सांगून त्यांच्या धर्माविषयीची कल्पना स्पष्ट केली. हिंदवी स्वराज्य व्हावे हे बाळकडू मा जिजामातेने त्यांना बालपणापासूनच पाजले होते. मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या या दहा वर्षाच्या कालखंडाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.